ही ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची. ही प्रेरणा आपण घेतली पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची. मी उगाच म्हणत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांची हुकुमशाही आजच्या लोकशाहीपेक्षाही मोठी आहे. ही ताकद आहे महाराजांची. पुत्र प्रेम मी नेहमी सांगत असतो, माता असावी मासाहेब जिजाऊंसारखी आणि तिला पुत्र कसा असावा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. काय नातं आहे हो, जगाने आदर्श घ्यावा. ही माता पुत्राची जोडी काय आहे, जगाने आदर्श घ्यावा, ही अलौकिक जोडी आहे. तुम्हाला माहित आहे 5 जानेवारी 1665 काय झालं? 5 जानेवारी 1665 ला काय झालं? त्या दिवशी अमावस्या होती, सूर्यग्रहण होतं. आपल्याकडे असं म्हणतात की जरी सूर्यग्रहण जेव्हा जेव्हा लागतं तेव्हा दान धर्म करावा. आणि मासाहेब जिजाऊंना सुद्धा हा प्रश्न पडला. मासाहेब शिवरायांना म्हणतात, शिवबा आज सूर्यग्रहण आहे, माझी इच्छा आहे आज रयतेतल्या गरीब लोकांना काहीतरी दान मी द्यायला पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराज मासाहेब जिजाऊंना म्हणतात, कोणतीच मातेची इच्छा या महाराजांनी अपूर्ण ठेवली नाही. प्रत्येक इच्छा जे जे मागिले जिजाऊंनी ते ते दिले माझ्या शिवबाने. प्रत्येक गोष्ट दिली माझ्या शिवबाने मासाहेब जिजाऊंना. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, मासाहेब यथोचित बोलताय, योग्य बोलताय. आज पौर्णिमा आहे, सूर्यग्रहण आहे आणि आपण या अमावस्या सूर्यग्रहणाला दान धर्म केलाच पाहिजे. तारीख आहे 5 जानेवारी 1665 आणि सर्वजण महाबळेश्वराला आलेले आहेत. त्यामध्ये महाराणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे आणि निवडक काही सहकारी, हे सगळेजण महाबळेश्वराला आलेले आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं माहित आहे? एक तराजाचं पारड तयार केलं. ते एका पारड्यामध्ये मासाहेब जिजाऊ बसलेले आहे, ती महाराष्ट्राची माता बसलेली आहे. आणि दुसऱ्या पारड्यामध्ये काय टाकावं महाराजांनी? कशाला तुलना होईल बरं मासाहेब जिजाऊची? छत्रपती शिवाजी महाराज तुलना करत आहेत. एका पारड्यामध्ये मासाहेब जिजाऊ बसलेले आहेत आणि दुसऱ्या पारड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि महाराणी पुतळाबाई मुठीच्या मुठी घेऊन सोनं, हिरे, नाणिक, मोती दुसऱ्या पारड्यात टाकत आहेत. मला सांगा, हे अलौकिक पुत्र आहे. स्वतःच्या मातेची सोन्यानं तुलना करत आहे, हिऱ्यानं तुलना करत आहे, मोत्यांनी तुलना करत आहे. अद्वितीय ऐसा पुत्र होणेच नाही. आणि तुलना चालू आहे. आजूबाजूला रयत जमलेली आहे, ही गरीब रयत आहे, माता मावल्या जमलेल्या आहेत. काय दृश्य आहे. समोर महाबळेश्वराचे शंकर आहेत आणि एका पारड्यात मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज बसले. सोन्या नाण्याने मासाहेब जिजाऊंची तुलना सुरू आहे. जमलेल्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आल्या.
आणि त्या महादेवाला म्हणतात, अरे शंकरा, ऐसा पुत्र माझ्या का उदरी दिला नाही जो पुत्र जिजाऊच्या उदरी दिला? आणि त्या मास जिजाऊ किती भाग्यवान आहेत की त्यांच्या सोन्यानं तुलना होते. जगाच्या इतिहासात असा एकही पुत्र नाही की ज्याने आपल्या मातेची सोन्यानं तुलना केली. अलौकिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दृश्यच नाहीये. एक.